भारतातील पहिली हवाई रेल्वे दिल्ली विमानतळावर धावणार आहे. एका टर्मिनल पासून दुसऱ्या टर्मिनल पर्यंत सहज आता पोहोचता येणार आहे. महत्वाकांक्षी प्रकल्पाच्या बांधण्यासाठी निविदा निघाली आहे. भारतातील पहिली हवाई रेल्वे किंवा मोटरमन विरहित रेल्वे सेवा प्रणाली लवकरच दिल्ली विमानतळावर सुरू केली जाणार आहे आणि ही सेवा दिल्ली विमानतळावर टर्मिनल एक, दोन, तीन, एरोसिटी आणि कार्गो सिटीला जोडणार आहे. यामुळे प्रवाशांचा प्रवास अधिक सुखकर होणार आहे आणि हा प्रकल्प दोन हजार सत्तावीस पर्यंत पूर्ण होणं अपेक्षित आहे. तर ऑटोमेटेड पीपल मूव्हर म्हणजेच एपीएम बांधण्यासाठी निविदा काढण्यात आली आहे. हवाई रेल्वेची एकूण लांबी सात पूर्णांक सात किलोमीटर असेल आणि या प्रकल्पाची एकूण किंमत अंदाजे दोन हजार कोटी रुपये असेल. प्रकल्प पूर्ण होण्यापूर्वी विकास शुल्क आकारले जाणार नाहीत असे निर्देश नागरी विमान वाहतूक मंत्रालयाने दिले आहेत. दरम्यान भारतातील पहिली हवाई रेल्वे दिल्ली विमानतळावर धावणार आहे. एका टर्मिनल पासून दुसऱ्या टर्मिनल पर्यंत सहज आता पोहोचता येणार आहे.